चला.
मित्रा चालताना या ठिकाणी आलो.
हा आलो.
या ठिकाणी तू काही पाहिलं का?
हा, बापरे तुम्ही काय धावलं का? हा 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 बापरे पाहिली मग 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 कोणाची तरी नारंगी गावडी सुटली
बघ माझ्या बोटावरती नीट लक्ष देऊ. पाहिली. कोण आहे? तुझ्या हायचा गावडी आहे कधी?
हा.
अरे साडी घातलेली कोणीतरी गवळणी.
बापरे गवडण वा.
वा वा. गवळण कशी आहे?
कशी आहे?
अरे काय तिचं सौंदर्य?
काय तिचं सौंदर्य?
काय तिचं तारुण्य?
काय तिचं तारुण्य?
काय तिचं ते रूप?
काय तिचं ते तूप?
रूप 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 काय तिचं सौंदर्य?
रूप. काय तिचं सौंदर्य?
अरे काय तिचा तो बांधा?
काय तिचा तो बांधा?
हो चला बांधा शरीराचा असतो.
हा शिरीला हा अ बाबा बापरे कविता?
अरे तिला बघून मला एक सुंदरशी कविता आठवली. हा.
कोणती?
कविता ती कशी पडत होता पाऊस.
कशी? आहा.
अरे भिजत होती ती.
वा.
पडत होता पाऊस.
आहा.
भिजत होती ती.
भोकात गेला पाऊस ना भोकात गेली ती.
अरे आरामखोर, अशी कोणती कविता आहे का?
बेंडकाची कविता होते.
कशी काय?
पाऊस पडत होता.
पडत होता.
पेंडूक भिजत होत.
भिजत होत.
पाऊस पडता पडता अचानक बंद झाला.
बंद झाला.
मग पाऊस कुठे जातो?
बो बरोबर आहे. मराठवाडा, सांगली, सातारा याला शुद्ध मराठीत त्याला भोकत म्हणतात परंतु आपल्याकडे काय म्हणतात?
आणि आपल्याकडे आमच्याकडे काय म्हणता?
काय म्हणता?
बोसक.
तुमच्याकडे बोसक म्हणता आणि आमच्याकडे काय म्हणता?
आ बुंगर.
काय? या जा त्या ठिकाणी जा तिला म्हणावं आमचे मालक आलेत मालक जा.
हा मालक. आहा. देवा अहो तोंड कुकडे तोंड.
आ मग तू काय पाहायला गेला होता? अरे तोंड तिचं समोर आहे आपल्याकडे तिचे ओ बाई.
आ
मी काय म्हणतो तोंड तिचं समोर आहे आणि आपल्याकडे तिची पाठ आहे.
आ आ आपल्याकडे पाठ आहे मग बोकड्या कुठी आहे?
हा. अरे पाठ आणि बोकड्याचं काय काम आहे अरे इंग्लिशमध्ये सांगतो फ्रंट तिचं समोर आहे आणि आपल्याकडे तिची बॅग आहे.
मग? ना आ आपल्याकडे बॅट आहे मग तिथे बॉल कुठे आहे?
हा. अरे बॅट आणि बॉल नाही अरे फ्रंट समोर आहे.
आ आपल्याकडे अ,
जा तिला सांग म्हणा आमचे मालक आलेत मालक
मालक.
अहो बाई नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आमचे मालक आले मालक.
तुमच्या बालक आले ते मी काय करू?
बापरे ते का हो?
काय म्हणते?
मी काय करू आ
मालक आले तर मी काय करू? अरे तिला सांग तू माल विकणारी आम्ही माल घेणारी.
आ आ येणारे
अरे म्हणा मालक आले काय करू असं म्हणते.
आ
अरे मालक एवढ्या खारबाजीत जर माल विकण्यासाठी किती बोलण्याचा प्रयत्न केला तरी आमचे मालक तुझ्याशी बोलणार नाही बोलणार नाही बोलणार नाही.
आ आ आ आमचे मालक बोलणार नाही बोलणार नाही बोलणार नाही
मी पण बोलणार नाही बोलणार नाही बोलणार नाही.
बापरे तू पण बोलणार नाही बोलणार नाही बोलणार नाही
बोलणार नाही.
आ आ का हो तुम्ही बोला बोलणार नाही ते पण बोलणार नाही मग तुमचा सलसा कसं काय पटीन
ए ती बोलणार नाही मी पण अजिबात बोलणार नाही. हा. नाही. हा. कशाचा भाऊ?
बोला चाला ना हो हा.
अरे तू काय कामाचा? अरे किती केलं? तू माझा खालचा आहे.
हा. हा मी तुमच्या खालचा आहे
मी कोण आहे?
मालक नोकर.
तू कोण आहे? कोण झाला?
खालचा
हाता खालचा.
हा.
मग मी तुला सांगल तू तिला सांग.
बापरे ट्रान्सफर हा माझी कशी गोष्ट आहे माहिती का ओ मना जंगली कबूतर
तिकडे ट्रान्सफर करत होते. कशी गोष्ट आहे तुझी? कबूतर.
ओ मना जंगली कबूतर जाय म्हणे एक काम क-
हा माय कोणतं काम केलंय का तुला आतापर्यंत? काय काम केलंय माय तुला?
मग तशीच गोष्ट आहे माहीत
अरे तसं नाही. मी तुला सांगेन तू तिला सांग.
हा. हा.
रमेश तिला म्हणा तुझ्याकडे माल काय?
ए बाई माल काय
दूध.
बापा
अरे सांग. सांग.
थांब ना बापरे वा बाबाला विचारलं की रमेश तिला विचार तिच्याकडे माल काय तिला विचारलं की रमेश त्यांना सांग माझ्याकडे दूध आहे वा मी का लोलक आहे का
हा? हा. हा. अरे मध्यस्थी.
का घंटा आहे मी का तुमचा एजंट आहे
हा? अरे मधला आहे तू मधला.
हा
हा. अरे मधला माणूस आहे तू.
बरोबर आहे झालं प्रत्येक गोष्टीला एजंट लागतो शेतकरीची कपाशी केले बैलजोडी केले अशा गोष्टीले
कसं भाऊ? एजंट. एजंट. कशी गोष्ट?
सोयरीक संबंध
सोयरीक संबंधाला बी माझ्यासारखा मध्यस्थी लागतो हा.
मग हा.
बरं मी काय म्हणतो? म्हणजे तिच्याशी मलाच बोलावं लागेल.
मग मग
बरोबर आहे. भांडण कसं राहतं भाऊ?
एकदम गुलाबाच्या फुलाप्रमाणे दुपारी गोड संध्याकाळी गोड रात्री गोड
सकाळी भांडण दुपारी भांडण आणि संध्याकाळी झालं तर? रात्री कशाला गोड?
जेवणाले हो मग
मला बोलावं लागेल का? सरक इकडे का हा? काल तुझी किती वाट पाहिली?
अहो मग
हा
माल विकायला आली नाही भेटायला आली नाही.
आली नी तू आली नी किती वाट पाहिली
अरे तुझी किती वाट पाहिली?
अहो मी कामात होते.
काय झालं?
आ काय कामात होती अश्वा
तुझं काम तुला बा.
मला सांगा हम्म तो चांबड्या नाही ना लोखंडा नाही.
अरे तसं नाही गवड्याने तिला व्यवस्थित समजावं लागेल. हा? तुझी गेलो काल वाट पाहिली तू भेटायला आली नाही अरे भेटायला आली नाही तर साधा राग आला होता का अरे साधा संदर्भात होतो का?
मग आली नाही साधा रागात होता का भाऊ? साधा संतामा होतात का?